लोकशाहीर अण्णा भाऊ साठे यांच्या विटा येथील शिल्पसृष्टीसाठी लागणारा सर्व निधी देणार, आमदार सुहास बाबर यांची घोषणा. विटा येथील साहित्यरत्न लोकशाहीर अण्णा भाऊ साठे यांच्या शिल्पसृष्टी पूर्णाकृती पुतळ्यासाठी कितीही निधी लागू दे, लोकप्रतिनिधी म्हणून तो देण्याची माझी नैतिक जबाबदारी आहे. तुम्ही आराखडा तयार करा. या कामासाठी 40 लाख, 60 लाख अथवा 1 कोटीचा निधी जरी लागला तरी शासनाकडून तो मंजूर करून देणार असल्याची घोषणा आमदार सुहास बाबर यांनी केली. साहित्यरत्न लोकशाहीर अण्णा भाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त त्यांच्या विटा नेहरू नगर येथील नियोजित पूर्णाकृती पुतळा व शिल्पसृष्टीत आमदार सुहास बाबर यांनी अभिवादन केले. ते म्हणाले, लोकशाहीर अण्णा भाऊ साठे यांनी त्यांच्या साहित्याच्या माध्यमातून समाजाला दिशा देण्याचं काम केले. आपण लोकप्रतिनिधी असताना हे काम रखडलं जाऊ नये अशी आपली भावना आहे. हे काम लवकरात लवकर पूर्ण करणं हीच खरी अण्णाभाऊंना श्रद्धांजली ठरेल. या स्मारकासाठी निधीची कमतरता भासू नये अशी स्वर्गीय आमदार अनिलभाऊ बाबर यांची देखील भावना होती. त्या दृष्टीनं त्या स्मारक समितीतील सदस्यांची आपली चर्चा झाली आहे. हे स्मारक युवा पिढीसाठी मार्गदर्शक ठरावे अशी अण्णाभाऊ प्रेमींची इच्छा आहे. त्यासाठी मी कुठेही कमी पडणार नाही. नगरविकास खात्यामार्फत असो किंवा शासनाच्या कोणत्याही विभागातून असो अथवा आमदार म्हणून आपणाला स्वतःचा निधी असो, आपण त्याचा आराखडा तयार करा. तो निधी लवकरात लवकर मंजूर करून देणार असल्याचंही आमदार बाबर यांनी सांगताच सर्व अण्णाभाऊ प्रेमींनी या घोषणेचे टाळ्याच्या गजरात स्वागत केले. आपला जिल्हा आपली power, power Marathi news network, Dattatray Dongre, Khanapur. एकच नजर चौफेर खबर, पॉवर मराठी न्यूज.